स्वीटी, ए स्वीटा, स्वीटा, काय रे मिठू? ए मिठू, काय आलं? ए मिठ्या, मिठ्या, ए स्वीटा, स्वीटू कुठे गेली? स्वीटी, स्वीटी बिस्किट दे मिठूला. स्वीटी मिठूला बिस्किट दे. मम्माचा मिठू पाण्यामध्ये डुबवून बिस्किट खातो. मिठू पाण्यामध्ये डुबवून बिस्किट खातो. पप्पी घेतो मिठू, पप्पी घेतो मम्माची. भाऊ पप्पी घे, पप्पी घे, भाऊ पप्पी घे. स्वीटी, स्वीटी झोपली. बघा स्वीटी कशी आहे ती. स्वीटी इकडे बा. स्वीटू, ही बघा मम्माची स्वीटी. मम्मा जेवते. स्वीटी जेवून झोपली. महाराणी ही काम नाही काय करत. एका दादाने विचारलेलं स्वीटी किती वर्षाची आहे. माझ्या स्वीटीला सात ते आठ वर्ष झाली आणून. बघा एक गोणी माल आहे पॅकिंग करायचा. मिठू फक्त मम्मी मम्मी करतो. मिठू मम्मी मम्मी करतो. ए मिठू, जेवायला या. सर्वांनी मम्म खायला या. ए मिठू,
संत्रा आला. हवाय लिंबू.
नकोय मला, तुझं नाही ते. काही लोक तर फक्त मतलबासाठी जगतात, स्वतःला पाहिजे तसं. बस, आपण फक्त दुसऱ्याचा विचार करायचा. ए मिठू, किती झोपली आहे.
टाटा बाबू, चला बाय बाय. तारी बाहेर ये, चल ये मिठू, बाहेर ये ये. आता मम्माचा मिठू बाहेर येतो हा, थांबा. हा मिठू बाहेर येतो, थांबा. ये बाहेर येतो, ये मग लवकर येत असेल तर लगेच ये. हम्म, शाना मिठू आहे मम्माचा हा, हा मम्माचा मिठू आहे. दीदी आहे, दिदू आली. ए दिदू ये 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 मिठू, दिदू स्वीटी कुठे गेली? ए मिठू पप्पी दे, पप्पी दे बाबू. ओ स्वीटीला पप्पी दे, स्वीटीला पप्पी दे. स्वीटू ए बघा स्वीटी, हे जी स्वीटू आहे स्वीटू, ही बघा स्वीटू, ही मम्माची स्वीटू आणि मम्माचा मिठू. स्वीटी मार खाशील, चावेल तुला बघ. पप्पी दे, पप्पी दे स्वीटीला, पप्पी दे स्वीटीला, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे स्वीटीला, पप्पी दे, पप्पी दे लवकर दे पप्पी. का नको चावू तिचा, आधी पप्पी दे तिला, पप्पी दे. हां ए, ए स्वीटू, ए चावू नको बाबू तिला, काय करत नाही म्हणून नाटकी करतोस का, डोक्यावर बसतोस तिच्या. हां पप्पी दे पप्पी दे लवकर, चावायचं नाही, पप्पी दे स्वीटीला, स्वीटीला पप्पी दे बाबू, पप्पी दे. ए डोळा नको चावू बाई, शानी माझी स्वीटी. ए मम्माची स्वीटी हो, मम्माची स्वीटी. मिठू मार खाशील. दीदी आहे ना ती तुझी, दिदू आहे ना ती, दिदूला पप्पी दे. ए दिदू पप्पी येतो, म्याव म्याव चावतो मिठू बाबू. माझी स्वीटी किती शानी आहे, हा माझा पिल्लू शाना आहे. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. ए मिठू, ए मम्माचा, ए मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू, ए चावरा मिठू, हा चावरा मिठू, चावरा मिठू. म्याव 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 म्याव. चल ये, चला बाय बाय, टाटा, शुभरात्री. ए मिठू, दिदू आली. ए दीदी ये ये ये. मम्मी काय रे, काय पाहिजे?
मम्मी हाय ते. ए मिठू, थांब, मी तुला द्राक्ष देऊ, द्राक्ष देऊ देते, थांब. हे घे, हे घे, खा खा लवकर. हे माझं आहे. ए मिठू, मला दे बाबू. मग मम्मी दे. हा घे. हम्म. ये इकडे. ए इकडे. मिठू, काय चाललंय तुझं? इकडे लवकर. तुला कुणी सांगितलं तिकडे जायला? कोण सांगितलं तुला तिकडे जा? हां.